आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धनोली केंद्र कुमसाडी, तालुका कळवण, जिल्हा नाशिक या शाळेमध्ये सन दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षातील शाळेच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव आणि नवागतांचे इयत्ता पहिलीत दाखल होणाऱ्या बालकांचे बैलगाडीत गावातून प्रवेश दिंडी काढून विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन नवीन विद्यार्थ्यांचे औक्षण करून त्यांचे शाळेतील पहिले पाऊल म्हणून पावलांचे ठसे घेऊन मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. तसेच शाळेच्या पहिल्याच दिवशी मुलांना गोड पदार्थ शिरा जेवणाबरोबर देण्यात आलाय व सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री के डी बागुल आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री हरिश्चंद्र जयराम पाडवी, सदस्य, शाळेतील मुख्याध्यापक टी के गवळी सर आणि सहशिक्षिका श्रीमती कविता गायकवाड मॅडम व ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी सोनीराम गायकवाड, नाशिक ग्रामीण.